या घटनेतून या जिल्ह्याचं आणि महाराष्ट्रातल्या जातीय सलोखा जो असतो तो बिघडायला लागलाय आणि या सगळ्याच्या मागे हे राजकारण आहे असं मला वाटतंय. आणि प्रत्येकाने या गोष्टीचं जागरूकतेनं दक्षता घेऊन हा म्हणजे जातीवाद आणि हा जो एकमेकाकडे पाहण्याचा जो संशयी प्रवृत्ती समाजा समाजामध्ये जे आता वाढत चाललेली आहे त्याला कुठंतरी जुनी संस्कार पद्धती, जुनं प्रेम या ठिकाणी परत प्रस्थापित होण्याकरता जे जे काही उपाययोजना कराव्या लागतील त्या त्या उपाययोजना कराव्या आणि या गुन्हेगाराला शंभर टक्के फाशीची सजा दिल्याशिवाय या सरकारमध्ये न्याय दिल्याशिवाय या सर्व जनतेला, मग ते मराठा समाज असो, वंजारा समाज असो, या सगळ्या किंवा मुस्लिम समाज असो, इतर सगळ्या अठरा पगड जातीला समाधान लाभणार नाही. कुठंतरी आपल्या ही राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे याची खात्री या नराधमांना फाशीची शिक्षा झाल्याशिवाय या महाराष्ट्राला तुम्ही घालून देणार.
एखाद्यासाठी न्याय मागणं.
नैतिक अधिकार नव्हता ना बोलायचा. आरोपी पकडले, मुख्यमंत्र्यांना आश्वासन दिले, त्यांना फासावर लटकवलं. आम्ही सगळे शिष्य पहिलं आमचं तालुका आहे, आमचा पक्ष आहे की पहिल्यांदा आम्ही निवेदन दिलं. बरोबर आहे का नाही पाटील साहेब?
कैलासवासी संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्याला शब्दच नाही साहेब. आपण क्रूर म्हणतो, कुणी निघृण हत्या म्हणतं, कुणी अमानुष म्हणतं, माझ्यामध्ये तर शब्दच नाही एवढे. म्हणजे ही निंदनीय घटना आहे, याच्याबद्दल कुणाचे दुमत नाही. या गोष्टीला सर्वांचा, सगळ्या समाजाचा, लहाना थोरापासून सगळ्यांचा या गोष्टीला पाठिंबा आहे की ज्यांनी कुणी हे हत्याकांड घ घडवलं आहे त्या आरोपींना फाशी झाली पाहिजे. या बाबतीमध्ये आपण पाहिलं की नागपूरच्या अधिवेशनापासून हा विषय चालू आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी ज्या ज्या काही गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी सभागृहासमोर पटलावर आणल्या की यामध्ये एस आय टी नेमली जाईल, यामध्ये सी I C I डीचा तपास केला जाईल, पोलीस यंत्रणा कामाला लावली जाईल, फास्ट ट्रॅक कोर्टात, हे सगळ्या गोष्टीचा आता म्हणजे तुम्ही पाहता की आरोपी अटक केलेत, एक आरोपी फक्त अद्याप मिळालेला नाही. तो आरोपी पूर्वी पण तीन सातमध्ये वॉन्टेड आहे. कारण सकाळीच मी न्यूजवर पाहिलं की तो जो आरोपी राहिलेला आहे तो पूर्वी दुसऱ्या पण एका प्रकरणामध्ये तीन सातमध्ये वॉन्टेड आहे.
या ताई विलास
पण विषय हा जो चर्चेला चालला आहे की मूळ मुद्दा बाजूला राहिला. तुम्ही जर ज्या ज्या ठिकाणी आता मोर्चे निघतायत त्या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या हत्येबद्दल
या ताई इकडे या.
आबा
आबा आबा आबा त्या पत्रकार आहेत.
ओ आबा.
अजितदादावर आरोप करणे, धनंजय मुंडे साहेबांवर आरोप करणे, आपण पाहिले की आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी, अजितदादांनी, काल बावनकुळे साहेबांनी, भुजबळ साहेबांनी, अनेकांनी आपल्या बाईट्स टी व्हीवर दिलेल्या आहेत की ज्या दिवशी आरोप सिद्ध होतील त्या दिवशी धनंजय मुंडे राजीनामा देतील.
कारण आज ज्यांनी ही हत्या घडवून आणली त्यांच्यावरच आणखीन म्हणजे आरोप सिद्ध झालेले नाहीत, पकडले त्यांना, न्यायालयीन कामकाज चालू आहे, आरोपी आहेत, त्याचे व्हिडिओ क्लिप्स निघाले आहेत, ते सगळे आपण सर्वजण ज्ञात आहे त्याच्यामध्ये की याचे प्रूफ सगळे मिळालेले, परंतु तो विषय बाजूला ठेवून मुंडे साहेबावर, दादांवर जे आरोप प्रत्यारोप झालेत ते चुकीचं कुठेतरी. बरं, आज सुरेश अण्णा धस गेली पाच टर्म आमदार आहेत, तुम्हाला ह्या गोष्टी बोलायच्यात ना, परळीमध्ये समजा काय राख्याचा विषय असेल, वाळूचा विषय असेल किंवा अन्य विषय असतील, तिथं जे काय मर्डर झाले तो विषय असेल, तुम्हाला विधानसभेचं सभागृह आहे ना, विधानसभेच्या सभागृहात तुम्ही हे विषय मांडू शकता, पण हे हा विषय बाजूला ठेवून इतर विषयावर फोकस जे चाललं आहे हे चुकीचं आहे आणि हे राष्ट्रवादीचा कार्यकर्ता कुठलाही मान्य करणार नाही. त्यांनी स्वतः सांगितलं की दादासोबत मी काम केलं आहे, इतर पक्षात काम केलं आहे, पण तुम्ही स सगळ्यांनी पाहिलं की ज्या ज्या ठिकाणी मोर्चे निघाले, परभणी असेल, पुणे असेल, बीडमधला मोर्चा असेल, संतोष देशमुख यांच्या बाबतीत कमी बोललं बोललं चाललं आहे आणि इतर गोष्टीवर जे आरोप प्रत्यारोप चाललेत हे चुकीचं आहे आणि याचा निषेध करण्याकरता आम्ही या ठिकाणी सगळे आज ही प्रेस घेतली.
आणि मग कुणी शेंड्या वाढून येले, कुणी दाड्या वाढवून येले आणि त्याची कॅपॅसिटी माहीत नसती. मरता क्या नाही करता असं असतं. एक कार्यकर्त्यांचं टोळकं येते आपल्या पक्षात, यांचा प्रवेश आहे, अनाऊन्समेंट कुणीतरी करते की लगेच त्याला माळ घातली जाते. ही सगळ्याच राजकीय पक्षात आहे. पण आता मी काय केले की येत्या एक तारखे सव्वीस जानेवारीला आमची सगळी कार्यकारिणी बरखास्त केलेली आहे, करायची सांगितली. आणि ज्याचं कॅरेक्टर सर्टिफिकेट असेल त्यालाच तालुका अध्यक्ष, त्यालाच पदाधिकारी करण्यात येईल. आणि स्थानिक आमदार असतील किंवा कुणी मोठा पुढारी असेल किंवा वरूनही सांगितलं तरी त्याचं कॅरेक्टर तपासल्याशिवाय त्याला पक्षात घेतलं जाणार नाही. याची खबरदारी घेणे गरजेचंच आहे. कारण इथून पुढं राजकीय पक्षाने किंवा कुणी तालुका अध्यक्ष असेल, जिल्हा अध्यक्ष असेल, त्यांनी त्याचं कॅरेक्टर समजून समाजात त्याचं काय स्थान आहे समजूनच त्याला जबाबदारी द्यावी. ही सूचना तुमची बरोबर आहे आणि ह्या सूचनेचं सगळीकडे पालन झालं पाहिजे हे मी मानतो.
नाही, ह्या गोष्टी.
आम्ही तेच म्हणतो की बाबा कुणीही असू जा, किती मोठा माणूस असू जा, जर त्याच्यात आरोपी असेल तर तुम्ही पकडा, राजीनामा घ्या, काय काय तुमचे जी प्रक्रिया आहे ती करा ना पूर्ण तुम्ही. पण वैयक्तिक टीका रोज रोज करून आमचं मनोबल, कार्यकर्त्याचं मनोबल खच्चीकरण होईल ना, हे करू नका आम्ही. कारण तुम्हालाही आम्ही मतं दिलेले आहेत एक काळ, तुम्हालाही नेता म्हणून आम्ही डोक्यावर घेतलेलं आहे. त्यावेळेस आम्ही तुमच्यावर कोणी बोललो तर असंच बोललोत का? नाही, आम्ही तुमची पाठराखण केली.
आबा, तुम्ही मागा मानल्याप्रमाणे की ह्या बीड जिल्ह्यामध्ये ते भाजपचे, तुमचा जो युतीचा धर्म आहे, मुख्यमंत्र्याकडे या संदर्भात तुम्ही नेमकं काय मांडणार आहेत?
आम्ही मुख्यमंत्री महोदयाची नऊ तारखेला वेळ मागितलेली आहे. जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आम्ही जाणार आहेत की साहेब आम्ही महायुतीचा एक प्रमुख घटक आहेत, आम्ही तुमच्याबरोबर सरकारमध्ये, कृपया तुम्ही तुमच्या आमदारांना बोलवा, समज द्या आणि जे काही मुख्य मुद्दा आहे त्याच मुद्द्यावर बोला. वैयक्तिक कुणाच्या चारित्र्यावर कुणाच्या कशावर बोलण्यापेक्षा तुम्ही त्यांच्याशी वैयक्तिक बोला, पण हे सगळं थांबवा. लोक ह्याला कंटाळलेत, कारण आमच्या आता सोयाबीनचा प्रश्न आहे, ऊसाचा प्रश्न आहे, अनेक शेतीचे प्रश्न आहेत, याच्यावर तुम्ही सभागृहातले लोकप्रतिनिधी काहीच बोलणार नाही. सतत तुम्ही आमच्या संतोष अण्णाच्या मृत्यूच्या आडून तुम्ही नथीतून तीर मारता का? हे बंद करा. ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती. विचारलं की तुम्ही तुमचा जो पदाधिकारी केला होता तालुक्याचा विष्णू चाटे, आम्ही सांगितलं केला होता, पण ज्या दिवशी त्याचं नाव आलं की आम्ही लगेच त्याला निलंबित केलं. कारण समजा आपण एकत्र बसलो, उद्या मी जाऊन इथून उठून जर काही गुन्हा केला तर त्याला तुम्ही जिम्मेदार आहेत का? पण आम्ही जी घ्यायची काळजी ती काळजी आम्ही घेतली आणि त्याला पक्षातून आम्ही निलंबित केलं.
मात्र अनेकांचे प्रवेश पक्षामध्ये झाले ज्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती.
आम्ही सर्व
निवडणुकांमध्ये देखील देखील बघितलं आणि आत्ता अशा पद्धतीने जर गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल आणि पक्ष पुन्हा म्हणत असेल की आम्ही त्यांना काढून टाकतोय, मग घेताच कशाला?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बीड जिल्ह्यामध्ये असं काम करीत आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते बरखास्त केलेली आहे आणि ज्या कार्यकर्त्याचं चारित्र्य जर आम्हाला संशय आला कोणाचा, आम्ही पोलीस कॅरेक्टर मागूनच त्याला आम्ही पदाधिकारी करत आहोत. कुठल्याही शेंडीवाल्याला, दाढीवाल्याला, विक्षिप्त हावभाव करणाऱ्याला आम्ही कधीही पदाधिकारी करणार नाही.
काय असणार आहे तुमच्या पक्षातली नवीन रूप?
जी राजकारण आवडतं, जे सामान्य खाल खा तळागाळातल्या कार्यकर्त्यांना जी शांततेचं विकासाचं राजकारण आवडतं ते आम्ही करणार.
नाही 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 ने- नेम- नेमणूक कशी असणार आहे पक्षातल्या कार्यकर्त्यांची, संघटनेची?
आणि टर्म्स अँड कंडिशन काय असतील राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी?
हा,
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यासाठी आम्ही त्याचं चारित्र्य बघून आता आम्ही त्याला पक्षात प्रवेश देऊ. त्यानं समाजकारणात राजकारणात काम केलेलं असावं, किमान त्याला काहीतरी बोलता यावी, पक्षाची विचारधारा मांडता यावी, अशाच कार्यकर्त्याला आम्ही चांगली जबाबदारी देऊ. त्याला आणि महसूललाच विचारावं लागेल. आता आम्ही कार्यकर्ते, आम्ही कार्यकर्त्यांनी कुण्या पुढाऱ्याची, कुण्या नेत्याची, कार्यकर्त्याची प्रॉपर्टी विचारण्याचं काहीच कारण नाही. कारण आम्ही कार्यकर्ता, नेता किंवा आम्ही सगळं कार्यकर्ते एक चार पाच तास बरोबर एखादा काही आंदोलन असेल, कुठं निवडणुकीत प्रचार असेल, काही बैठका असतील, तेवढ्या चार पाच घंट्याच बरोबर त्याची प्रॉपर्टी कुण कुणाला कशी विचारेल? सक्षम यंत्रणा महसूलची, पोलीसची, ती चौकशी करतील ना.
त्या संदर्भात ईडीची नोटीस आल्याचा देखील दावा केला सुरेश धसांनी.
नाही आता ते त्यांना अण्णांना, त्या दोन्ही अण्णालाच माहिती, कारण ते दोघंही मित्र होते आणि आहेत, ते त्या दोघं अण्णाला माहिती, आम्हाला कार्यकर्त्याला काय माहिती.
ती प्रत्येक हृदय असणारा माणूस त्या मोर्चात होता, निवेदन देण्यात होता. कुणाला कुणाच्या परिस्थितीने जरी येणं झालं जरी झालं नसलं त्या मोर्चाला, पण त्याच्या मनात तळमळ होती की माझ्या संतोष अण्णाला ज्या मारेकऱ्याने अमानुषपणे मारलं त्याला फाशी रस्त्यावर दिली पाहिजे. ह्या मताचा मी आणि सर्व कार्यकर्ते आणि जनता सुद्धा आहे.
या मोर्चाच्या आडून
संतोष अण्णाच्या मृत्यूच्या आडून आम्ही राजकारण करू नका म्हणून आम्ही विनम्र आवाहन केले सगळ्याला, पण हे जर करीत असतील कोण पुढारी, आता तुम्ही बघा ना रोजच चॅनल उघडलं की ते दमानिया, आपले सुरेश अण्णा आहेत, कोण कोण आमदार आहेत, असू द्या आपल्याला नाव फार घ्यायचे नाही त्यांचे, पण ह्यांनी थांबवावं असं आमचं मत आहे.
कशामुळे हे सगळं होतं?
नाही, पण संशय सामान्य लोकांना जो संशय येत आहे की त्यांची राजकारणातली एकमेकाची जलसी असू शकते ना. कुणाला मंत्री व्हायचे, कुणाला मुख्यमंत्री व्हायचे, कुणाला आमदार व्हायचे, कुणाला काय करायचे, कुणाला राजकारणातून संपवल्यानंतर मी पुढे जातो, ही त्यांचे त्यांचे गणित, त्यांचे त्यांचे आडाखे आहेत की सामान्य लोकांना कळतेत, पण आम्हाला बोलता येत नाही ना. बोलता येत नाही म्हणजे का आमचा आवाज तिथपर्यंत कार्यकर्त्याचा जात नसतो. कारण आता इथून पुढचं राजकारण हे सामान्य माणसाचं झालं नाही. मतं आमच्याकडून घेऊन चालली ती, पण ती पुन्हा वर जाऊन टोळी व्हायली, मग ते कधी एक होतात. म्हणजे ह्या राजकारणाचं विश्लेषण जर करायचं झालं तर सुरेश अण्णा आमच्या बाजूने होते, आता तिकडे गेले. म्हणून मी त्यांना एकच साधा प्रश्न विचारतो की कौरवाकून बी तुम्हीच, पांडवाकून बी तुम्हीच, म्हणजे नेमकं युद्ध कुणासाठी करायलात, कुठं करायलात, का करायलात, कुरुक्षेत्र कुठं आहे तुमचं, हे काहीच माहित नाही ना. तुम्ही जरूर मंत्री व्हा, मुख्यमंत्री व्हा, आमच्या शुभेच्छा आहेत, तुम्ही जिल्ह्यातले आहेत, तुम्ही एकत्र बसा ना, तुमचे मनभेद बाजूला ठेवा, मतभेद बाजूला ठेवा आणि तुम्ही एकत्र या आणि जिल्ह्याचं सिंचन वाढवा. अनेक बेरोजगाराचे प्रश्न आहेत, ते बेरोजगारीवर तर कुणी बोलत नाही, सिंचनावर कुणी बोलत नाही. त्यानं पैसे खाल्ले, त्यानं ही केलं, त्यानं जमीन घेतली, अरे बाबा काय करणार आम्ही, काय करणार सांग, आम्ही आमचं काम होतं. मग त्यांना मुख्यमंत्र्याचं ऐकायचं नाही किंवा त्यांचा मुख्यमंत्र्यावर विश्वास नाही, बावनकुळेवर विश्वास नाही, असंच भारतीय जनता पक्षावर विश्वास नाही असंच म्हणावं लागेल ना.
रितसर तक्रार करणार आहात का त्यांची?
आम्ही रीतसर लिखित तक्रार करणार आहोत.
त्याचं समर्थन कोणीच करणार नाही. म्हणून ही जी गुन्हेगारी आहे, संघटित गुन्हेगारी, ही थांबलीच पाहिजे. हे एक प्रकरण झालं, असे अनेक प्रकार पुढे होऊ शकतात. म्हणून ज्यांनी कुणी या पद्धतीचं आता म्हणजे ही घटना झालेली देशमुखांची, यामध्ये जर यांना फाशी शिक्षा झाली साहेब, तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो की ज्यांच्या कोणा डोक्यामध्ये ह्या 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 गोष्टी असतात ते निश्चितपणे थांबतील. आणि यासाठी माझी दुसरी एक विनंती आहे राजकारण्यांना सगळ्या, मी एक मा माझी आमदार आहे, परंतु जे कोणी आहेत आज सत्तेमध्ये आहेत, सत्तेत नसतील, सगळ्यांना माझी विनंती आहे की अशा गोष्टीला थारा दिला नाही पाहिजे. जे कोण अशा प्रवृत्तीचे तरुण मुलं असतील किंवा गुन्हेगार असतील, अशा लोकांबद्दल पोलीस स्टेशनला चुकूनही यांनी जर नाही फोन केला तर निश्चितपणे सांगतो या गोष्टीला आळा लागू शकतो.
पालकमंत्री पदाच्या संदर्भातली चर्चा होती.
मी फार भाष्य करणार नाही, कारण या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते उपमुख्यमंत्री दादा आणि शिंदे साहेब हे तिघं बसून निर्णय घेणार आहेत. कारण या विषयावर मी बोलणं योग्य नाही असं मला वाटतं.